Suraj star news नेटवर्कमध्ये मी आपलं हार्दिक स्वागत करत आहे. आपण आहोत JY academy, Bilawali, वाडा तालुक्यामध्ये. JY academy कबड्डीच्या माध्यमातून, कुस्तीच्या माध्यमातून अनेक स्पर्धा आपण पाहिल्यात. त्याचबरोबर ॲथलेटिक्स याकडे सुद्धा वाटचाल JY academy मात्र करताना पाहत आहेत. या ठिकाणी फायर अँड शूटिंग या ठिकाणी आपण बघू शकतायत. फायर अँड शूटिंगची ही मशीन या ठिकाणी आहे. टार्गेट सेटअप या ठिकाणी केलं जात आहे. या ठिकाणी टार्गेट कशा पद्धतीने मात्र सेटअप केले जात आहेत. पुन्हा एकदा रिव्हर्स घ्या. बघा, हा पेपर्स आहे इथे. या ठिकाणी हा पेपर आहे. या ठिकाणी टार्गेट मात्र लावलं जात आहेत. पाहू शकता आपण, नेमबाजी या ठिकाणी केली जात आहे. आणि इथे आलेले आहेत आर्मी कॉलेज पुणे, 11वी सायन्सचे विद्यार्थी आहेत. नरेंद्र प्रसाद काबाडी अनगाववरनं आलेले आहेत. पुणे या ठिकाणी ते कॉलेजला 11वी सायन्सला मात्र आहेत. आणि ते या ठिकाणी बघा गोळी टाकतायत. फायर अँड शूटिंगमध्ये आहेत. स्टेट लेवल खेळलेले आहेत आणि या ठिकाणी पुढच्या स्टेटची प्रॅक्टिस करताना पाहायला मिळतात. नेमबाजी भारतानं अनेक गोल्ड मेडल, सिल्वर मेडल मात्र मिळवलेली आहे या ठिकाणी. आणि त्याच पद्धतीनं मात्र स्वप्न मनामध्ये घेऊन नरेंद्र प्रसाद काबाडी आर्मी स्कूलवरनं 10वी 45% गुण मिळवले. त्यानंतर मात्र पुणे या ठिकाणी मात्र जाणार आहेत ते 11वी सायन्स या कॉलेजकरिता. आणि त्याचबरोबर एक खेळ कुठला तर नेमबाजी, फायर अँड शूटिंग या ठिकाणी मात्र ते प्रॅक्टिस करतायत मागच्या 2 ते 3 वर्षापासून. ते बघू शकता आपण नेमबाजी एक चांगल्या पद्धतीनं जेव्हा अकॅडमीला आम्ही भेट दिलेली आहे. आणि त्याचबरोबर या अकॅडमीमध्ये फ्री ऑफ कॉस्ट या ठिकाणी प्रॅक्टिस आपण करू शकतायत. बघा, या ठिकाणी ॲथलेटिक गेम, फायर अँड शूटिंगची प्रॅक्टिस करू शकतायत. हरीश पाटील सर हे संपूर्ण मात्र त्यांनी कष्टानं, मेहनतीनं मात्र या ठिकाणी अकॅडमी बनवली. इथे जिम बघू शकता आपण, जिमची व्यवस्था आहे. तर ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना एक चांगल्या प्रकारे प्लॅटफॉर्म आहे. जरूर भेट द्या JY अकॅडमीला आणि आपण ऑलिम्पिक, ॲथलेटिक आणि त्याचबरोबर कुस्ती, कबड्डी या खेळात पुढे जायचं असेल तर JY academy आपल्या पाठीशी खंबीरपणे उभी राहील, यात काही शंका नाही. मी पत्रकार सूरज पाटील, वाडा पालघर, सूरज स्टार न्यूज नेटवर्कमध्ये हार्दिक स्वागत.